स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसचे धाव चाचणीचे वेळापत्रक प्रसिद्ध झाल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत होते की धाव चाचणीसाठी जे प्रवेशपत्र असणार आहे ते कधीपर्यंत डाउनलोड करू शकतो आणि ते कसे डाउनलोड करायचे. तर त्याविषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. तुमचं जे धाव चाचणीचं वेळापत्रक असणार आहे ते डाउनलोड करण्यासाठी एक पेज इथं ओपन झालेलं आहे मित्रांनो, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आता तुम्ही प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक विभागानुसार जिथे पण अर्ज केला असेल प्रत्येक पदानुसार त्यानुसार तुम्ही तुमचं धाव चाचणीचं सेपरेट प्रवेशपत्र इथे डाउनलोड करू शकता. ते प्रवेशपत्र डाउनलोड झाल्यानंतर तुमचा जो दिनांक असेल धाव चाचणीचा तो दिनांक तुम्हाला समजून येईल, जे ठिकाण असेल ते ठिकाण तुम्हाला समजून येईल आणि वेळ तुम्हाला समजून येणार आहे. त्यानुसार तुमची धाव चाचणी इथं घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर ते तुम्हाला कसं डाउनलोड करायचं त्यासाठी एक सेपरेट पेज आपल्याकडे इथं अशा प्रकारचं इथं ओपन झालेलं आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथून तुमचं धाव चाचणीचं वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करू शकता. ते वेळापत्रक तुम्हाला कसं डाउनलोड करायचं आहे, प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं आहे त्याविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देत आहे. तर बघा, सर्वप्रथम या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्जाचा क्रमांक टाकायचा आहे आणि जन्मतारीख टाकायची. आता अर्जाचा क्रमांक आणि जन्मतारीख कशी टाकायची त्याविषयी थोडक्यात माहिती इथं देऊन घेतो. तर बघा, इथे मी अर्जाचा क्रमांक इथे टाकलेला आहे. आता अर्जाचा क्रमांक अशा प्रकारचा तुम्हाला टाकायचा आहे. आता अर्जाचा क्रमांक टाकल्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, प्लस जन्मतारीख, तुमची जी पण जन्मतारीख असेल ती जन्मतारीख इथूनच पुढे तुम्हाला टाईप करायची आहे, टाकायची आहे. आता जन्मतारीख कशी टाकायची, जसे की इथे एकतीस चौसष्ट आहे शेवटला तुम्ही बघू शकता. आता जन्मतारीख मी इथं कशी एंटर करतोय ते तुम्ही बघू शकता. तर बघा, इथे जन्मतारीख देखील टाकलेली आहे. इथून पुढे बघा पंचवीस सहा दोन हजार अशा प्रकारची जन्मतारीख मी इथे एंटर केलेली आहे. अशा प्रकारचं तुम्हाला अर्जाचा क्रमांक आणि जन्मतारीख इथं टाकायची आहे आणि त्यानंतर पुढे जा इथे क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या पण पदासाठी अर्ज केला असेल त्याचं जर प्रवेशपत्र आलेलं असेल धाव चाचणीचं तर ते डाउनलोड होऊन येईल. ठीक आहे, डायरेक्टली लॉग इन होईल आणि डाउनलोड होऊन येईल. आणि जर तुमचं इथं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं नसेल तर तुमचं अजून प्रवेशपत्र आलेलं नाहीये अशा प्रकारची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. जसं की वेळापत्रकामध्ये मी तुम्हाला सांगितलं तर कोणकोणत्या जिल्ह्यांच्या इथं लगेचच्या लगेच धाव चाचणी होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे त्याविषयी माहिती मी तुम्हाला दिलेलीच होती मागील व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर आता तुमचं प्रवेशपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ज्या पण जिल्ह्याचं वेळापत्रक आलं असेल, तुम्हाला तारीख माहिती असेल, त्या जिल्ह्यांचं प्रवेशपत्र आलेलं आहे मित्रांनो, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर आता अशा प्रकारचं तुम्हाला अर्जाचा क्रमांक आणि तुमची जन्मतारीख अशा प्रकारची पुढे लगेच टाकायची आहे आणि त्यानंतर पुढे जा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचं जर प्रवेशपत्र आलेलं असेल तर ते डायरेक्टली डाउनलोड होऊन येणार आहे. इथं बघा, आता एका विद्यार्थ्याचं मी टाकलेलं आहे, परंतु त्याचं जे फिजिकल आहे म्हणजेच आपलं जे ग्राउंड असणार आहे त्याचं प्रवेशपत्र अजून जनरेट झालेलं नाही आहे, क्रिएट झालेलं नाही आहे, म्हणजेच त्या पदासाठी त्याचं जी धाव चाचणी असणार आहे ती लगेच होणार नाही आहे.
जसे त्याची धाव चाचणीची तारीख येईल त्यानंतर त्याच्याकडे अशा प्रकारचं हे न येता डायरेक्टली त्याचं प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड डाउनलोड होऊन येणार आहे. इथं ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती मी क्लिक करत आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारचं तुम्ही कोणत्याही विद्यार्थ्याचं इथं प्रवेशपत्र आलेलं आहे की नाही ते बघू शकता. सर्वप्रथम अर्जाचा क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्याच पुढे तुमची जन्मतारीख टाकायची. आता पंचवीस सहा दोन हजार मी बघा कसं टाकलेलं आहे. जर तुमचं इथं सहा असेल तर झिरो सहा टाकायचं आहे, पाच असेल तर झिरो पाच टाकायचं आहे. जे जन्मतारखेमध्ये पहिली जी तारीख आहे पंचवीस नसता तुमची जर सहा सात आठ अशा प्रकारचं एकच अंकी असेल तर झिरो पाच झिरो चार अशा प्रकारच्या टाईपमध्ये तुम्हाला एंटर करायची आणि त्यानंतर पुढे जावं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथे ॲप्लिकेशन नंबर म्हणजेच अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख आणि त्यानंतर पुढे जावं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचं प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यासाठी हे एक नवीन पेज आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे, त्यावरून तुम्ही तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. ज्या ज्या विभागांचं ज्या ज्या जिल्ह्यांचं वेळापत्रक आलेलं आहे त्यांचं प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि बघू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि त्यासोबत अजून एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसची तयारी करण्यासाठी अतिशय कमी किमतीमध्ये आपण पंचवीस टेस्ट घेऊन आलेलो आहे. या टेस्ट तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून दिल्या जातील. याची किंमत फक्त एकोणपन्नास रुपयेच ठेवलेली आहे मित्रांनो. जर या टेस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर एक्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्हाला फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे याच नंबरवरती आणि खाली तुमचं पहिलं नाव आणि शेवटचं नाव पाठवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला I D तयार करून दिला जाईल आणि लिंक उपलब्ध करून दिल्या जातील. प्रत्येक लिंकमध्ये एक टेस्ट असणार आहे. लिंक ओपन केल्यानंतर I D टाकायचा, टेस्ट चालू होऊन जाते. टेस्ट सोडवल्यानंतर तुमचा स्कोअर कळून येतो, कुठं काय किती प्रश्न चुकले ते तुम्हाला समजून येतं. अशा प्रकारच्या टेस्टचं स्वरूप आपण ठेवलेले आहे. अतिशय उपयुक्त तुम्हाला या टेस्ट असणार आहे, तर याचा देखील तुम्ही फायदा घ्यायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी देत आहे मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जे ग्राउंडचं ठिकाण असणार आहे, तुमचं धाव चाचणी यामध्ये सोळाशे कुठं होणार आहे, शंभर मीटर कुठं होणार आहे, तुमचा गोळाफेक कुठं होणार आहे, कोणत्या ग्राउंडवरती कोणत्या ठिकाणी होणार आहे, अशा प्रकारचे आपण स्वतः तिथं जाऊन व्हिडिओ काढून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढील आपला त्याच टॉपिकवरती व्हिडिओ असणार आहे. जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून तुमच्या ग्राउंड कोणत्या ठिकाणी असणार आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार ग्राउंडविषयी माहिती तुम्हाला प्रत्येक सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर त्यासाठी चॅनलवरती आला असेल पहिल्यांदा तर सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.